नमस्कार मित्रांनो, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. मागील काही वर्षापासून मराठा आरक्षणामुळं सत्ताधाऱ्यांची झोप उडाली होती. मग ते सत्ताधारी अगोदरचे असो किंवा ते आताचे असो, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या आंदोलनासोबत डायलॉग करत असतानाच त्यांनी एक वाशी या ठिकाणी जेव्हा पहिलं आंदोलन वाशीला गेलं, म्हणजे मुंबईच्या वेशीवर त्या ठिकाणी थांबलं आणि त्यांना त्या ठिकाणी काही हमीपत्र म्हणा किंवा त्याला आपण एक अध्यादेशाची एक प्रत म्हणा, ते मनोज जरांगे पाटलाच्या हातात देण्यात आलं आणि सांगितलं की आता आरक्षण मिळालं. मोठा गुलाल त्या ठिकाणी उधळण्यात आला. त्या ठिकाणाहून जे लोक त्या आंदोलनात जे सहभागी होते मराठा आंदोलक, ते आपापल्या गावी परतल्याच्या नंतर प्रत्येक जणांनी आपल्या गावात देखील गुलाल उधळला, गावकऱ्यांनी त्यांच्यावर गुलाल उधळला की आता आरक्षण घेऊन आलेत. मात्र त्यानंतर जर बघायला गेलं तर परत पुन्हा तोच विषय घेऊन परत परत पुन्हा बैठका, परत आंदोलनं महाराष्ट्रात सुरू झाले. मात्र पुन्हा दुसऱ्या टप्प्यात आंदोलन सुरू झालं. आता हे आंदोलन हाताळायची जबाबदारी होती कुणाची, तर देवेंद्र फडणवीसांची. हे आंदोलन खरं जर आपण थोडंसं जर मागे जाऊन बघितलं तर devendrafadanvis हे एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री होते आणि गृहमंत्री असताना त्यांना हे आंदोलन हाताळता आलं नाही, लाठीचार्ज झाला आणि कुठंतरी त्या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि आंदोलनाने एक वेगळं रूप धारण केलं. ते आंदोलन तसंच पेटलेलं असतानाच ते वाशीच्या ठिकाणी पोहोचलं. त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ते त्यांच्या आंदोलकांसोबत डायलॉग केला, काही तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत म्हणून एक कागद हातात दिला. कागदाला खरं तर तुम्ही अध्यादेश म्हणा, अजून काय म्हणता येईल ते म्हणा, तो दिला आणि आंदोलन परत आलं. गुलालाची उधळण झाली, आता आपल्याला आरक्षण मिळालं. या आविर्भावामध्ये मराठा आंदोलक फिरत होते, मात्र त्या ठिकाणी फसगत झाली, काहीच मिळालं नाही. म्हणून पुन्हा एकदा सतत बैठका, सतत वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन सुरू झाले आणि महत्त्वाचं आंदोलन म्हणून आत्ता म्हणजेच मागील महिन्यामध्ये 27 तारखेला एक मोठं आंदोलन मुंबईच्या दिशेने निघालं. हे आंदोलन मुंबईमध्ये 29 तारखेला पोहोचलं आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. हे उपोषण आपण बघितलं पाचव्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला त्या ठिकाणी मराठा आरक्षण विषयक जी उपसमिती आहे त्या उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र कसं आता याला सामोरं जायचं असं म्हणत असतानाच त्या ठिकाणी शिंदे समिती जी गठीत केलेली आहे ह्या कुणबी नोंदी ची एकूणच नोंद तपासण्यासाठी किंवा कुठल्या भागात कशा नोंदी निघतायत, त्यांना कसे प्रमाणपत्र द्यायचे या अनुषंगाने गठीत केलेली माजी न्यायमूर्ती शिंदे समिती त्या ठिकाणी येऊन गेली. मात्र तिथं काहीच चर्चा होऊ शकली नाही, कारण या संदर्भातला जो सगळे सोयरे म्हणून जो GR काढायचा होता मराठा समाजाला सरसकट आरक्षणाचा, तर त्यासाठी ती समिती येऊन गेली, हात हलवत आली आणि हात हलवत परत गेली. त्यांना तो अधिकारही नव्हता म्हणून जरांगे पाटलासोबत डायलॉग करून परत गेली. मग कुणाला पाठवायचं, तर आरक्षण विषयक ही उपसमिती जी होती त्या उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील त्या ठिकाणी आले आणि यावर 2 सप्टेंबर रोजी एक तोडगा निघाला आणि एक त्या ठिकाणी GR देण्यात आला मनोज जरांगे पाटलाच्या हाती. मात्र आता या GR 2 तारखेला दिलेला आहे, आज 17 सप्टेंबर आहे. या GR च्या माध्यमातून म्हणजे हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने आता मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. लोकांनाही वाटलं की आता सरसकट त्या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे आपल्याला आणि कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. मात्र तसं होताना दिसत नाहीये. कुठंतरी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलाला सरकारनं फसवल्याचा एक आरोप देखील होतोय. दुसरीकडे मात्र ओबीसी बांधव जे आहेत, ओबीसी आंदोलक जे आहेत ते कुठंतरी पुन्हा एकदा आंदोलनासाठी रस्त्यावर उतरत आहेत, सभा घेत आहेत. त्याचं नेतृत्व प्राध्यापक लक्ष्मण हाके हे करत आहेत. पुन्हा आता सध्या जे मुख्यमंत्री आहेत devendrafadanvis यांच्याच मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री जे आहेत chaganbhujbal OBC नेते, ते हे रान पेटवत आहेत आणि त्यांनी देखील उघड उघड भूमिका घेतलेली आहे की OBC मधून मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात येऊ नये असं त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. ते देखील आता मैदानात उतरत आहेत किंवा हे जे उतरलेले आहेत त्यांना गायडन्स करत असल्याचा देखील आरोप होतोय. मग सरकारमधील मुख्यमंत्र्यालाच सरकारमधीलच एक मंत्र्यांनी एक आव्हान दिल्याचं आपण या ठिकाणी बघतोय. हे वातावरण कुठंतरी एकमेकांच्या विरोधात पेटलेलं असतानाच मुख्यमंत्री सातत्याने सांगत आहेत की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता ज्याच्या नोंदी सापडतील त्यालाच आरक्षण देण्यात येणार आहे, त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे. मात्र असं बोलत असतानाही ओबीसीचा भाजप हा ओबीसीचा एक DNA आहे म्हणून जे वक्तव्य मागील काळापासून जे चर्चेत आलेलं आहे तेच ओबीसी बांधव देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. आणि याचंच एक कारण म्हणजे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणजे ज्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन देखील म्हटलं जातं, त्या कार्यक्रमाला अनेक वर्षाची प्रथा आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन तिथं ध्वजारोहण करतात आणि अभिवादन करून स्वातंत्र्य सेनानींना जे हुतात्मा झालेले आहेत त्यांना अभिवादन करून एक स्वातंत्र्य सैनिकांसोबत डायलॉग असेल आणि मराठवाड्याला संबोधित करत असतात. आज देखील त्या ठिकाणी devendrafadanvis एक मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आले, मात्र त्या ठिकाणी एक गोंधळ झाल्याचं बघायला मिळालं. मुख्यमंत्र्याचं भाषण सुरू असतानाच ओबीसी समाज बांधव म्हणण्यापेक्षा त्याला ओबीसी प्रवर्गातील जे नेते आहेत ते त्या ठिकाणी रामभाऊ पेरकर त्या ठिकाणी आलेले होते आपल्या सहकाऱ्यांसोबत आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं भाषण सुरू असतानाच काळे कपडे दाखवत असताना त्यांना म्हणजे एक फडकं फडकवत त्यांना विरोध केला आणि हैदराबाद गॅझेट रद्द करा अशा घोषणा दिल्या. खरं तर एक मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणं ठीक होतं, की एक निवेदन देणं ठीक होतं, मात्र त्यांनी काळे झेंडे दाखवल्याचं देखील सांगण्यात आलं आणि ते फडकवत घोषणाबाजी केली. त्या ठिकाणी तातडीने पोलीस अधिकाऱ्यांना त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचं तोंड दाबलं, त्यांना गाडीत बसवलं. मात्र त्या ठिकाणी ते म्हणले की आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही शांत बसणार नाहीत, असं सांगत असतानाच त्यांनी छगन_भुजबळ यांच्या जे जे कराच्या घोषणा दिल्यात. मग कुठंतरी हे आंदोलन छगन_भुजबळ यांच्या सांगण्यावरूनच झालंय का? झालं नसेल तर मग छगन भुजबळांचे जे समर्थक आहेत, समता परिषद असेल किंवा इतर ते समाज बांधव असतील, ते कुठंतरी छगन भुजबळांच्या सांगण्यावरूनच मुख्यमंत्र्याला विरोध करत आहेत का, असे देखील आता या निमित्ताने प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि कुठंतरी मुख्यमंत्र्याला आपल्याच मंत्रिमंडळाचे जे सहकारी आहेत तेच कुठंतरी आता घेरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि उभा महाराष्ट्र ह्या गोष्टी सगळ्या बघतोय की हे कशा पद्धतीने चालू येतं. खरं तर मुख्यमंत्री वारंवार सांगतायत की ओबीसी आरक्षणाला यातून कुठलाही धक्का लागणार नाही. तसं सांगत असताना हैदराबाद गॅजेट लागू केलंय म्हणून आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे म्हणून मराठा बांधव कुठंतरी आनंदात आहेत. मात्र मराठा बांधव ज्याच्या नोंदी सापडणार आहेत त्यांनाच हे आरक्षण मिळणार आहे आणि सरसगट तर विषयच नाहीये, अशी एक सातत्याने अभ्यासक सांगत आहेत. त्याच्यामुळं कुठंतरी मराठा बांधव देखील आंदोलन पुन्हा करण्याच्या देखील एक तयारीत असल्याचं देखील बघितलं जात आहे. मात्र फसगत झाल्याचं देखील बोललं जात आहे. त्याच्यामुळं हा जो गोंधळ आहे हा सुटायला तयार नाहीये आणि त्यातच पुन्हा आता मुख्यमंत्र्यांना आपले सहकारी मंत्री जे आहेत ते कुठंतरी घेरण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर बघायला गेलं तर आजच्या कार्यक्रमाला प्रचंड पोलीस फौजफाटा त्या ठिकाणी होता आणि जे उपस्थित जे लोक राहत असतात, जे ज्येष्ठ नागरिक असतील, स्वातंत्र्य सेनानींचे नातेवाईक असतील, ते कुठंतरी आज कमी बघायला मिळाले आणि सिक्युरिटी जास्त मिळायला मिळाली, इतकं बघायला मिळाली. इतकं सगळं असताना देखील गोंधळ उडतो, त्यामुळं कुठंतरी मुख्यमंत्र्याची जी सुरक्षा व्यवस्था आहे त्यावर देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की ही सुरक्षा व्यवस्था नेमकी काय करते. त्यामुळं कुठंतरी पुन्हा एकदा सरकारमध्ये गोंधळ असल्याचं बघायला मिळतंय.
त्यामुळं आपल्याला नेमकं या अनुषंगाने काय वाटतं? chaganbhujbal खरंच आपले माणसं पाठवून मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न असेल किंवा मुख्यमंत्र्याच्या या कार्यक्रमात गोंधळ निर्माण करण्याचा, राडा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत का? आपल्याला काय वाटतं? आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचे व्हिडिओ आवडले तर ते शेअर करावेत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करावं. धन्यवाद.